हाय हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली, Vaishali Kitchen Recipe's तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण इथे बनवणार आहोत भरलेलं कारलं आणि ही कारल्याची भाजी अजिबात कडू लागत नाही असे मी मुळीच म्हणणार नाही आहे. अहो म्हणतात ना, कडू कारलं तुपात तळलं साखरेत घोळलं तरी ते कडूच. पण हो, आज ही भाजी आपण काही अशा पद्धतीने बनवणार आहोत की यातला कडवटपणा बऱ्याच अंशी हा कमी होणार आहे. चला तर मग याची आपण झटपट रेसिपी बघून घेऊया. यासाठी इथे मी पाव किलो कारले घेतलेले आहेत आणि कारल्यांमध्ये भरण्यासाठी इथे मी अगदी बारीक मीठ घेतलेलं आहे. साधारण एक ते दीड चमचा हे मीठ आहे. आता सर्वात प्रथम आपण कारल्यांना सुरीच्या साहाय्याने इथे अगदी व्यवस्थित उभी चीर देणार आहोत. अगदी सांभाळून हे कारलं आपल्याला असं अलगद चिरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे अगदी छान छोटी छोटी आणि कोवळी कोवळी कारली मी घेतलेली आहे. याच पद्धतीने आता आपण दुसरं कारलंही चिरून घेऊया. हे बघा, कारल्यामध्ये जर बिया असतील तर ते आपण काढून टाकायचे आहेत, कारण कोवळ्या कारल्यामध्ये ज्या बिया असतात त्या खायला छान लागतात, पण बी जर निब्बर असेल तर मात्र कारल्याची भाजी खायला अगदी टचर टचर लागते. त्यामुळे शक्यतो बिया या काढूनच टाकायच्या आहेत. हे बघा, इथे ही सर्व कारली मी चिरून घेतलेली आहेत आणि या चिरलेल्या कारल्यांमध्ये आता अगदी चिमूटभर असं आपण मीठ भरून घ्यायचं आहे. या कारल्यांमध्ये अशा पद्धतीने मीठ भरून आपण याला छान उकडून घेणार आहोत. हे बघा, अगदी व्यवस्थित यामध्ये आपण मीठ भरून ही कारली शिजवून घ्यायची आहे. मिठामध्ये शिजवल्यामुळे ही कारली खायला अगदी कमी कडू लागतात, त्याचा कडवटपणा हा निघून जातो. इथे मी सर्व कारल्यांमध्ये मीठ भरून घेतलेलं आहे. आता या कारल्यांना मी कुकरमध्ये एक शिट्टी करून घेणार आहे. इथे कुकरला मी झटपट एक शिट्टी करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कढईमध्ये किंवा पातेल्यामध्येही ही कारली शिजवून घेऊ शकता, पण मी शक्यतो कुकरमध्येच याला एक शिट्टी करून घेते.
इथे कुकरला एक शिट्टी दिल्यानंतर ही कारली मी काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी कशी मस्त मऊ मऊ शिजलेली आहे ही कारली. इथे कारली ही अगदी व्यवस्थित शिजलेली पाहिजे. कारली जर कच्ची असली तर मात्र खायला ती कडू लागतात. हे बघा, मी थोडं तोडूनही दाखवते तुम्हाला. अगदी छान नरम असं हे कारलं इथे शिजलेलं आहे. आता या कारल्यांना आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या कारल्यांना आपण अगदी छान व्यवस्थित पिळून घ्यायचे. त्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. हे बघा, कारल्यांना असा दाबून दाबून आपण यातलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. इथे सर्व कारल्यांमधलं मी पाणी पिळून काढून टाकलेलं आहे. आता यामध्ये भरण्यासाठी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा बघा, खूप बारीक नाही आणि खूप जाडही नाही. तसेच इथे मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांद्यामुळे सुद्धा कारल्याच्या भाजीला छान चव येते. तसेच थोडीशी जिरे मोहरी घेतलेली आहे. हा घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. एक छोटासा गुळाचा खडा घेतलेला आहे. इथे ही लाल मिरची पावडर घेतली मी, थोडीशी हळदी पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता सर्वात प्रथम आपण एका बाउलमध्ये शेंगदाण्याचा कूट काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी साधारण दोन चमचे काळा मसाला घालून घेणार आहे.
एक ते दीड चमचा लाल तिखट घालून घ्यायचं आहे, पाव चमचा हळद आणि अगदी अर्धा चमचा आपण मीठ घालून घेतोय. तसेच जो गुळाचा खडा घेतला होता त्याला अगदी बारीक किसणीवरती आपण छान किसून घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ किसून घातलेला आहे, त्यामुळे याला मी हाताने सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे बघा, सर्व हा मसाला छान एकजीव झाला पाहिजे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही हवे असेल तर घाला, नाही तर तुम्ही कोथिंबीर ही स्किप करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आणि हा तयार झालेला आपला कारल्याचा मसाला जो आहे तो आपण कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी छान व्यवस्थित दाबून दाबून आपल्याला हा मसाला कारल्यामध्ये भरून घ्यायचा आहे. याचप्रमाणे पुढील कारलेसुद्धा आपण मसाल्यामध्ये छान भरून घेतोय. हे बघा, अगदी मसाला मस्त दाबून त्यामध्ये भरायचा आहे. इथे सर्व कारल्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. आता या सर्व कारल्यांना आपण तेलावरती छान परतवून घ्यायचं आहे. त्यासाठी ते कढईमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलं आहे. थोडीशी जिरे आणि मोहरी घातली, बारीक चिरलेला कांदा अगदी छान व्यवस्थित गुलाबी रंगावर आपण परतवून घ्यायचा आहे.
इथे आपला कांदा अगदी मस्त गुलाबी रंगावर परतवला आहे आपण आणि यामध्ये आता जी शिजवून आपण मसाला भरून कारली ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहे. हे बघा, आता या कारल्यांना आपण तेलावर छान परतवून घेणार आहोत. जोपर्यंत की कारल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत याला आपण छान वाफ द्यायची आहे. इथे दोन ते तीन मिनिटांनंतर आपण झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांनंतर झाकण काढून याला एकदा व्यवस्थित परतवून घेऊ आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून या कारल्यांना आणखीन आपण एक छान वाफ द्यायची आहे. हे बघा, झाकण काढून घेतलंय. अगदी मस्त कारल्याची भाजी आपली तयार आहे. आता या भाजीला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. ही कारल्याची भाजी खायला अगदी छान लागते, कारण यामध्ये आपण गूळ आणि कांदा वापरलेला आहे, त्यामुळे याचा कडवटपणा बऱ्याच अंशी कमी होतो आणि कांद्यामुळे ही कारल्याची भाजी अगदी छान. तुम्ही सुद्धा ही कारल्याची भाजी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा ही कारल्याची भाजी खूप खूप आवडेल. तुम्ही माझी संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.